नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे निखिलचा मित्र सनी आता धावतच रायाकडे आलेला असतो. आता मात्र लगेच राया त्याला म्हणू लागतो, अरे कोणी सुचवलं तुला? तेव्हा लगेच निखिलचा मित्र सनी आता रायाला म्हणू लागतो, राया भाऊ का केलं तू असं, का मारलं निखिलला एवढं? अरे तुला जागाच मोकळी करायची होती तर सांगायचं ना. आता मात्र राया म्हणू लागतो, काय बोलतोय तू, मी आणि तुम्हाला मारलं? नाही नाही, हे शक्यच नाही आहे. तेव्हा लगेच सनी म्हणू लागतो, अरे काही गुंड आले होते, त्यांनी निखिलला खूप मारलं आणि मी त्याला वाचवायला गेलो मध्ये तर मलाही खूप मारलं, त्या गुंडाने तुझं नाव घेतलंय राया भाऊ. तेव्हा लगेच निखिल म्हणू लागतो, काय निखिलला आणि मी? नाही नाही, मी नाही मारू शकत निखिलला. तेव्हा लगेच सनी म्हणू लागतो, अरे त्याच्या बहिणीने तुझा जीव वाचवला आणि तू काय केलं, तू तिच्याच भावाचा जीव घ्यायला चाललाय? नाही नाही रायभाऊ, तू फार चुकीचं वागलाय रे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही सनी, तुझा काहीतरी गैरसमज झालाय, हा काय विषय आहे? आता मात्र राया लगेच विचार करू लागतो, कोण असेल हे, म्हणजे अण्णांनी तर हे सगळं नाही केलं ना? नाही नाही. आता लगेच रायाला आठवतं की अण्णा त्याच्याकडे आले तेव्हा किती काळजी करत होती त्याची. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही नाही, अण्णाचा काही विषयच नाही, अण्णाचा माझ्यावरती खूप विश्वास आहे आणि एवढं मोठं काम करायचं ते मला नक्की सांगतील. नाही नाही, त्यांनी नसेल माणसं पाठवली. मग आता रायाला लगेच आठवतं की कालच रात्री त्याने असे लाठ्या काठ्या घेऊन हिंडणारे गुंड गावात बघितले होते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नक्की हे कुणाचं काम आहे ना, शोधून काढावंच लागेल. तर इकडे जीजी आता हॉस्पिटलमधून धावतच रायाकडे निघालेली असते. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, जीजी थांबा, असल्या लोकांच्या नादी लागू नका, हे बघा अशा लोकांना मारून ना आपलेच हात घाण नाही करायचे. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, नाही जय, आज मी थांबणार नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, जीजी मी बघून घेतो त्या रायाचं काय करायचं ते. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही जय, ही लढाई एका आईची, त्यामुळे ही लढाई लढायलाच लागणार आहे मला, त्यासाठी एका आईचे हात खराब झाले तरी चालेल, पण माझ्या मुलाची अशी अवस्था मी नाही बघू शकत. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, जीजी तुमचं रागवणं हे सगळं मला पटतंय हो, कारण त्या रायाचा मलाही खूप राग येतोय, पण मी तरी काय करू, माझे हात बांधलेले आहे ना, आणि तुमची अशी तगमग मला बघवत नाही हो, खरंच तो राया एक गुंड आहे गुंड. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, म्हणून तर मग मला असं वाटतं की या रायाला ना शिक्षा व्हायलाच पाहिजे. अरे एकदा यांचा जीव वाचवला म्हणून काही तो देव झाला का? नाही, दानव आहे तो दानव, आणि दानव समाजात लोकांना त्रास देत असतो. त्यामुळे आता याचा त्रास माझी मुलं सहन करणार नाही. माझ्या मुलांच्या बाबतीत मी कुठलाही गैरसमज किंवा काही इकडचं तिकडं होऊ देणार नाही. त्यामुळे आता मी त्या रायाला शिक्षा करणार म्हणजे करणार. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, जीजी तुमचं म्हणणं मला पटतंय हो, पण एक बाई काय करू शकते सांगा ना तुम्ही. जीजी मला तर इतका संताप येतो ना, असं वाटतं डायरेक्ट सामाजिक संस्थेवाल्या बायकांना बोलवावं आणि या रायाच्या ना तोंडाला काळं फासून ना अशी गावभर धिंड काढावी. कारण निखिलला मारलेली अवस्था मी बघितली, त्याच्या सांडलेल्या एक एक रक्ताच्या थेंबाची शपथ घेऊन सांगतो जीजी, खरंच या रायाला ना अशी शिक्षा व्हायला पाहिजे. आता मात्र इथे जय जीजीला भडकवण्याचं काम करत असतो. जीजी ही खूपच संतापलेली असते. तेव्हा जीजी म्हणू लागते, बरोबर बोलतोय जय तू, तू म्हणतो ते अगदी बरोबर आहे. आता ही निखिलची आई काय त्या रायाला सोडायला तयार नाही आहे. मला तर वाटतं तू म्हणतोय ना तसंच करूया आपण, लाव त्या बायकांना फोन. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, काय जीजी खरंच खरंच बोलवावू का त्या बायकांना? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो मग आपण काय कुणाला घाबरतो का? तो जरी गुंड असला ना तरी मी पण एक आई आहे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, आई म्हणजे तुमच्यात एक दुर्गा शक्तीचा अवतार येऊ शकतो हे मी समजू शकतो, पण तरीही एकदा विचार करा. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही नाही कसला विचार करायचा आहे, लाव तू पटकन फोन त्या बायकांना, आज त्या रायाला शिक्षा झालीच पाहिजे. आता खूप अति झाले, माझ्या मुलांना त्रास देतो का तो, आता मी त्याला सोडणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच आता जय पटकन इथे सामाजिक संस्थेवाल्या बायकांना फोन करतो. तेव्हा त्या मॅडम फोन उचलतात. तेव्हा जय म्हणू लागतो, नमस्कार मी जय घोरपडे बोलतो, इन्स्पेक्टर देसाई मॅडम आहेत का? तेव्हा लगेच त्या मॅडम म्हणू लागतात, हो हो मी देसाईच मॅडम बोलते, बोला तुम्ही. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, अहो इथे एका माऊलीला ना तुमची खूप गरज आहे, राया नावाचा गुंड तुम्हाला माहितीच असेल ना? तेव्हा त्या मॅडम म्हणू लागतात, हो हो काय झाले नेमकं? तेव्हा जय म्हणू लागतो, अहो दोन मुलं बाहेर नाईटला मुलांना शिकवण्याचं काम करत होतं, पण तो राया गुंड तिथे येऊन त्याने त्या मुलांना खूप मारले, खूप बेदम मारले हो. आज तो मुलगा हॉस्पिटलमध्ये आणि त्याच्याच माऊलीला तुमची गरज आहे, त्या रायाचं तोंड काळं करायचं आहे. आता मात्र लगेच त्या मॅडम म्हणू लागतात, पण तुम्ही तर पोलीस आहात ना, मग तुम्ही काहीतरी ॲक्शन घ्या ना. तेव्हा जय म्हणू लागतो, अहो मी जरी पोलीस असलो तरी त्या रायाविरुद्ध आमच्याकडे काही पुरावे नाही आहे ना, आणि या माऊलीची तगमग मला बघवत नाही आहे, खरंच तिच्या मायेचा प्रेमाचा प्रश्न आहे हो, त्यामुळे प्लीज तुम्ही तिची मदत कराल ना? मी तुमच्या संस्थेचं नाव ऐकू नये, खरंच तुम्ही खूप लोकांची मदत करता म्हणून मी तुम्हाला फोन केले. तेव्हा लगेच आता देसाई मॅडम म्हणू लागतात, ठीक आहे आम्ही उद्या येतो आणि त्या रायाचं तोंड काळं नक्की करणार. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अगदी खरंच ना? तेव्हा आता लगेच त्या मॅडम म्हणू लागतात, हो पण आम्हाला पोलीस प्रोटेक्शन लागेल बरं का, तुम्ही याल ना आमच्याबरोबर? तेव्हा जय म्हणू लागतो, काही विषय आहे का? आमच्या जीजीसाठी मी काही करू शकतो, मी नक्की उद्या तुमच्याबरोबर येईल. तेव्हा लगेच आता त्या मॅडम म्हणू लागतात, ठीक आहे मग उद्या तुम्ही तयार राहा. तेव्हा जय म्हणू लागतो, एक काम करा, तुम्ही त्या माऊलीशी बोलून घ्या बरं. असे म्हणून जय आता जीजीकडे फोन देतो. तेव्हा लगेच आता त्या मॅडम जीजीला म्हणू लागतात, तुम्ही काळजी करू नका, तुमचं काम उद्या होईल, तुम्हाला त्रास देण्याला गुंडाचं तोंड काळं करणार उद्या आम्ही. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, ठीक आहे लवकर या उद्या सकाळी, असे म्हणून फोन ठेवते. आता मात्र जय मनोमनी खूपच खुश होतो. तरी ते दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आता मंजिरीकडे डॉक्टर एक चिठ्ठी देतात आणि मंजिरीला म्हणू लागतात, पटकन मेडिकलमधून ही औषधं आणा आणि मग ही औषधं दिली की निखिल लवकरात लवकर शुद्धीवर येईल. तेव्हा लगेच मंजिरी आता ती चिठ्ठी घेऊन इकडे मेडिकलमध्ये औषध घेण्यासाठी निघालेली असते. त्याच वेळेस आता लगेच विठुरायाची मूर्ती तिला तिथे समोर दिसते. तेव्हा लगेच मंजिरी आता विठुरायाच्या मूर्तीसमोर येऊन आता देवाला प्रार्थना करू लागते. आता मंजिरी हात जोडून देवाला म्हणत असते, निखिलला लवकरात लवकर बरं कर. त्याच वेळेस राया येतो आणि पटकन इकडे निखिलच्या रूममध्ये जातो. पण मात्र मंजिरी काही रायाला बघतच नाही. तर आता इकडे मंजिरीच्या घरी जीजी मात्र त्या बायकांची खूप वाट बघत असते, सारखी हेराफेरा घालत असते. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं उमा काय झालंय? त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, नाही त्या रायाला शिक्षा झाल्याशिवाय मी काही चैन बसणार नाही आता. तेवढ्यात रुजिदा येते आणि म्हणू लागते, नाना मी ना निखिल आणि मंजूसाठी डबा घेऊन चालले बरं का. तेव्हा नाना म्हणू लागतात, ठीक आहे जातो. त्याच वेळेस आता लगेच जीजी इथे संतापलेली असते आणि म्हणू लागते, मला ना आता त्या रायाला शिक्षा करायची म्हणजे करायचीच. त्याच वेळेस जय त्या बायकांना घेऊन घरी येतो. आता मात्र लगेच जय जीजीला आवाज देऊ लागतो. आता मात्र त्या बायकांनी खूप सारे पोस्टर बनवून आणलेले असतात, गुंड रायाला शिक्षा झालीच पाहिजे, तोंड काळं झालंच पाहिजे. आता मात्र हे सगळं बघून नाना म्हणू लागतो, हे सगळं काय आहे उमा? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, आज त्या गुंडरायाला शिक्षा झालीच म्हणजे समजा तुम्ही. आजवर खूप ऐकून घेतलं त्याचं आणि खूप बघितलं, माझ्या निखिलला एवढं मारलं, आता बघा त्याचं तोंड काळं करणार आहे मी. आता मात्र नाना म्हणू लागतात, उमा तू हे जे काही करतेस ना ते अगदी चुकीचं आहे, हे पाऊल उचलू नको, हे खूप अति होतंय. तेव्हा जीजी म्हणू लागते, मला माहितीच होतं तुम्ही मध्ये पडणार आणि या सगळ्याला नकार देणार, त्यामुळे मी तुम्हाला काही बोललेच नाही आणि आता मी काही कुणाचं ऐकणार नाही आहे. जीजी इथे खूपच भडकलेली असते. त्याच वेळेस आता बाहेरनं शशिकला येते आणि हा सगळा तमाशा बघून तर शशिकला खूपच खुश होते. तेव्हा ती मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, उगाच मी बाहेर गेले होते, इथे तर जाऊबाईंनी बापरे एवढं चंडिकेचा अवतार घेतलाय, नाही नाही मला जाऊन बघावंच लागेल नेमकं काय प्रकार चालू आहे आणि त्यात थोडंसं तेलही टाकावं लागेल. असे म्हणून आता शशिकला मनाशीच हसू लागते.
तर आता नाना म्हणू लागतात, हे बघ उमा, तू जे काही करते ना ते चुकीचं आहे. अजून आपल्याकडे खरा पुरावा काही लागलेला नाही. हे सगळं रायाने केले कशावरून? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, लागले का तुम्ही मंजिरीवाणी त्या रायाची बाजू घ्यायला लागले? पण आता बास, मी कुणाचे ऐकणार नाही हं. मी या बायकांना घेऊन त्या रायाकडे जाणार आणि त्याची धिंड काढणार. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, हे बघ उमा, मला तुझ्याशी बोलायचे, पटकन आतमध्ये चल. असे म्हणून नाना आतमध्ये रूममध्ये जातात. त्याच वेळेस जीजीही त्यांच्या पाठोपाठ आतमध्ये जाते. आता मात्र जयला खूपच राग येतो. तेव्हा तो मनाशीच म्हणू लागतो, आता हा म्हातारा या म्हातारीला आतमध्ये घेऊन गेलाय, पण काही पट्टी पडवली नाही म्हणजे झालं. एवढा सगळा प्लॅन केलाय मी. त्याच वेळेस आता इकडे राया निखिलजवळ जाऊन बसतो आणि निखिलची अशी अवस्था बघताच राया म्हणू लागतो, अरे निख्या, किती लागलंय तुला, कोणी मारलं? असे म्हणून आता निखिलला उठवण्याचा प्रयत्न करू लागतो. पण मात्र निखिल अजूनही बेशुद्धच असतो. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही, हे जे कोणी केलंय ना त्याला मी सोडणार नाही, त्याला धडा शिकवणार म्हणजे शिकवणार. त्याच वेळेस हॉस्पिटलचा एक वॉर्डबॉय, ज्याला जयने पैसे देऊन कामाला लावलेला असतो, तो लगेच जयला बाजूला जाऊन फोन करतो आणि म्हणू लागतो, सर इथे ना तो राया गुंड आलाय आणि तो निखिलच्या रूममध्ये बसलेला आहे, तुम्ही पटकन या आणि त्याला अरेस्ट करा. आता मात्र हे सगळं बोलणं मंजिरीने ऐकलेलं असतं. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, काय राया निखिलला भेटायला आलाय आणि या वॉर्डबॉयने तर जयला पोलिसांना फोन केलाय. नाही नाही, म्हणजे आता पोलीस येतील आणि रायाला पकडून घेऊन जातील. नाही नाही, असं होता कामा नये, मला काहीतरी करून रायाला इथून पाठवून द्यावंच लागेल. असे म्हणून मंजिरी धावतच इकडे निखिलच्या रूमकडे निघालेली असते. तर इकडे शशिकला आता जयजवळ येऊन उभी असते आणि जयला म्हणू लागते, काय मग टेन्शन आलंय का? तेव्हा जय म्हणू लागतो, कसलं टेन्शन येईल मला, मला काही टेन्शन नाही आहे. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, पण तुला माहिती आहे का, आमचे भाऊजी खूपच असे प्रेमळ मायाळू आहेत बरं का, पण आमच्या जाऊबाई खूपच डेंजर. पण जर भाऊजींचं काही म्हणणं त्यांना पटलं तर त्या लगेच तुझा सगळा प्लॅन विस्कटवतील. त्यामुळे बघ बघा काय करायचं आहे ते. अरे बापरे, तू एवढी सगळी तयारी केली, एवढा सगळा घाट घातला, पण सगळ्याची वाट लागणार बहुतेक. आता मात्र जयला राग येतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हे बघ मला शिकवण्याची काय बी गरज नाही आहे आणि कवा कुठे काय बोलायचं हे तुला समजत नाही का? जरा गप्प बैस ना, काही मदत कर, जा आतमध्ये समजाव त्यांना. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, मी आतमध्ये जाऊ का? तेव्हा जय म्हणू लागतो, हो समजाव ना त्यांना, जाय ना. तेव्हा आता लगेच शशिकला आतमध्ये निघून जाते. तर इकडे राया निखिलशी बोलत असतानाच मंजिरी येते. आता मात्र मंजिरीला रायाला तिथून बाहेर काढायचं असतं. तेव्हा लगेच आता राया निखिलला म्हणत असतो, कोणी केलं रे निख्या हे समद? तेव्हा आता लगेच मंजिरी येते आणि म्हणू लागते, उठ उठ पटकन इथून. तेव्हा लगेच राया आता उठून उभी राहतो आणि म्हणू लागतो, मिस फायर बघ ना निखिलची काय अवस्था झाली ग, कोणी केलं? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, बास बाद झाली तुझी खोटी नाटकं, माझ्या भावापासून दूर राहायचा, त्याला हातही लावायचा नाही. त्याच वेळेस तो हॉस्पिटलचा वॉर्डबॉय येतो आणि म्हणू लागतो, राया भाऊ तुम्हाला ना डॉक्टरांनी बोलावलंय भेटण्यासाठी. तेव्हा राया म्हणू लागतो, काय, मला कशाला बोलवतील डॉक्टर? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, म्हणजे याने आता पोलिसांना बोलावले, तर काही करून मला रायाला इथून हकलून द्यावंच लागेल. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, तुला सांगितलेलं समजत नाही का? माझ्या भावापासून दूर राहायचं, जीव घेण्याचा प्रयत्न केलाय तू त्याचा, बघ त्याला किती लागले. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय बोलते मिस फायर, अगं मी निखिलला मारेल असं वाटतं का तुला? नाही नाही, मी असं नाही केलं मिस फायर. तेव्हा मात्र आता मंजिरी रायाचा हात पकडते आणि त्याला निखिलच्या रूममधून इकडे बाहेर घेऊन येत असते. तर मात्र तो ऑडबॉय म्हणत असतो, अहो मॅडम असं का करताय, नका पाठवू राया भाऊला, थांबू द्या ना इथे. आता मात्र लगेच तो ऑडबॉय इथे जयला फोन करून सगळं सांगू लागतो. आता मंजिरी मनाशीच म्हणू लागते, नाही नाही, काही झालं तरी मला रायाला इथून हकलून द्यावंच लागेल. तर इकडे आता शशिकला जीजी आणि नानाचं सगळं बोलणं गुपचूप ऐकत असते. तेव्हा नाना जीजीला म्हणत असतात, हे बघ उमे, तू जे काही करते ना ते खूप अति झालंय, आपल्यासारख्या लोकांना शोभतं का असं? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, आपल्यासारख्या लोकांना शोभत नाही ना, आणि त्या गुंडाला असं वागायला बरं वाटतं का? नाही, तुम्हाला आठवतं का? अहो त्या दिवशी मंजिरी दारू पिऊन घरी आली होती, आपली मंजिरी कधीच असं वागत नाही हो. आणि एवढंच नाही, अजून जेव्हा आपल्या लग्नाचा वाढदिवस होता तेव्हा त्या रायाने किती घाट घातला होता, मंजिरीकडून मलम लावून घेतला होता आणि कसले फोटो काढले ते आठवतंय ना तुम्हाला? आणि एवढंच नाही, अजूनही मंजिरीला फितून त्याने डायरीमध्ये खोटा हिशोब लिहायला सांगितला, तेही मंजिरीने केलं त्याचं ऐकून. त्यामुळे ना ही मंजिरी त्याचं ऐकून ना चुकीचं पाऊल टाकायला लागली हो. अहो ती माझ्याशी खोटं बोलली, तीच नाही रुजिदासुद्धा माझ्याशी खोटं बोलली. त्यामुळे या रायाची गुंडगिरी अति झाली, आता मला काहीतरी करावंच लागेल. त्यामुळे या बायकांना घेऊन मी त्याला चांगलाच धडा शिकवणार आहे. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं उमा, पण आपल्याकडे त्याच्याबद्दल काही पुरावा नाही आहे, अजून त्याने निखिलला मारलं की नाही हे पण आपल्याला नक्की माहिती नाही. निखिलला शुद्धीवर येऊ दे, तो सांगेल खरं काय आणि मग काय करायचं ते कर ना. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, नाही तुम्ही त्या रायाची वकिली करताय का? अहो मंजिरीसारखी तुम्ही पण त्याची बाजू घेताय, तुम्हाला आपल्या निखिलची अवस्था बघवत नाही का? पण मी एक आई आहे, त्यामुळे आता मी त्या रायाला धडा शिकवणार म्हणजे शिकवणार. आता मी काही माघार घेणार नाही आणि कुणाचंही अजिबात ऐकणार नाही आहे. असे म्हणून आता जीजी तिथून बाहेर निघून जाते. आता मात्र शशिकला खूपच खुश होते आणि लगेच नानांकडे आतमध्ये येते. आता मात्र इथे टेन्शनमध्ये असणाऱ्या नानांना शशिकला म्हणू लागते, भाऊजी, जाऊबाईंचा असा अवतार मी आजपर्यंत कधीच बघितला नाही हो. किती चंडिकेचं रूप घेतलंय त्यांनी. पण आपल्याला त्यांना मदत करायला हवी. त्या ह्या बायकांना घेऊन चालल्यात, आपल्या दोघांनाही त्यांच्याबरोबर जावं लागेल. खरंच आपल्याला ना जावंच लागेल भाऊजी. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, मुद्दाम करते ना हे सगळं, आमच्या कुटुंबावर हे जे काही संकट आलंय ना त्याची मजा घेते ना. तेव्हा शशिकला म्हणू लागते, नाही भाऊजी, आमच्या म्हणजे हे आपलं कुटुंब आहे ना आणि मी खरंच मदतीला आले तुमच्या. तेव्हा नाना म्हणू लागतात, तुझ्या मदतीची आम्हाला गरज नाही आहे. आता मात्र नाना तिथून शशिकलाला बाहेर पाठवतात. तेव्हा शशिकला मनाशीच म्हणू लागते, वा म्हाताऱ्या, मला तर हेच हवं होतं. आता एका दगडात मी दोन पक्षी मारलेत, एक तो राया आणि दुसरी मंजिरी, दोघांचीही वाट लावणार आहे आता मी. तर आता शशिकला तिथून बाहेर जाते. तर इकडे हॉस्पिटलमध्ये मंजिरी आता रायाला धक्के मारून बाहेर काढत असते. तेव्हा राया म्हणू लागतो, अगं मिस फायर, तुझा काहीतरी गैरसमज झालाय, मी निखिलला नाही मारू शकत, तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, लगेच निघित ना, आता खोटं काहीही सांगू नको. अरे मी तुझा जीव वाचवला, एवढी धडपड केली आणि तू माझ्या भावाच्या जीवावरती उठलाय, बघ त्याची काय अवस्था झाली. त्यामुळे मला तुझं तोंडही पाहायचं नाही आहे, तू इथे नकोय मला. तेवढ्यात रुजिता डबा घेऊन आलेली असते. आता मात्र मंजिरीचा आणि रायाचा हा प्रकार बघून तिला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच आता मंजिरी हे सगळं बोलले असताना रायाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. आता मात्र मंजिरी म्हणू लागते, निघ लगेच माझ्या डोळ्यासमोर नाहीसा हो, लगेच निघा, मला तू इथे नकोय. आता राया तिथून निघालेला असतो. आता मात्र मंजिरी लगेच मनाशीच म्हणू लागते, बरं झालं राया तू इथनं गेलाय. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता राया अंबाबाईच्या मंदिरात आलेला असतो. तो आता दर्शन घेत असतानाच जीजी त्या बायकांना घेऊन तिथे आलेली असते. आता मात्र जय खूपच खुश असतो. तेव्हा लगेच पाठीमागनं जीजी येते आणि रायाच्या डोक्यात जोरात काठी मारणार, तेच मंजिरी आता पटकन ती काठी पकडते आणि म्हणू लागते, थांब जीजी, रायाने काही केलेलं नाही. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर, अगं ही माऊली काय आणि आता ही अंबादेवी बसली ना ती माऊली काय, दोघींचाही वार घ्यायला मी तयार आहे. जीजीला जे काही मारायचं आहे ना ते मारू दे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही राया, तुझी यात काही चूक नाही, निखिलला तू मारलेलंच नाही. आता मात्र जय तर मंजिरीकडेच बघू लागतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.